नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे चौधारीच्या शेंगेची सुकी भाजी. खायला खूप छान लागते. तर ही त्याचे झाड आहे. अशा प्रकारे ही शेंग असते. ह्याला एक वेगळीच चव असते. जसं दोडका असतो, कारलं असतं, तशाच पद्धतीची ही एक भाजी आहे. गावच्या साईडला खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळून जाते. ह्या 2 ते 3 साईजमध्ये आहेत, मीडियम, मोठी, कवळी आहे. आता इथे मी त्याची शीर काढून दाखवते. त्याची शिरा काढायच्या आहेत, नाही तर खाताना कचकच लागते. व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. आता ही मोठी साईजची आहे, त्याच्यामध्ये बी तयार झालेलं आहे, ती मी घेणार नाही आहे. हे तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बी तयार होत असतं. तर सर्व शेंगांची शिरा काढून घेतलेली आहेत आणि इथे एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. बारीक चिरली की पटकन शिजली जाते. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित धुवून आपल्याला चाळणीमध्ये नितळत ठेवायची आहे. त्यानंतर फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरी, जिरे, हिंग, कांदा टाकून घ्यायचा आहे. मीडियम गॅस करायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा कांदा थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे हळद टाकून घ्यायची आहे. 2 चमचे लाल तिखट जो घाटी मसाला आहे ते टाकून घेतलेला आहे. तोही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. त्यानंतर आपली ही भाजी या तेलामध्ये टाकून घ्यायची, परतवून घ्यायची. 2 मिनिटे व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. ही भाजी तुम्ही सुरुवातीला सुद्धा परतवून घेऊन मग नंतर फोडणी दिली तरी चालेल किंवा मसाल्यामध्ये अशा पद्धतीने परतवली तरी चालते. त्यानंतर 1 कप एवढं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला ही शिजत ठेवायची आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला खोलून पाहायचं आहे भाजी, कारण पाणी कमी वापरलेलं आहे, खाली लागण्याची शक्यता असते. भाजी तर पटकन शिजते. इथे थोडं पाणी आपलं सुकलेलं आहे. भाजी पण मऊ पडलेली आहे. थोडी दाखवते शिजले की नाही ते. आता ही भाजी शिजलेली आहे, कोवळी आहे, त्यामुळे पटकन शिजली जाते. भाजी शिजलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला हे मिक्स करून झाकून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाणे त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातील आणि चव पण छान येते. तर ही भाजी भाकरी चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशी ही भाजी तयार झालेली आहे. याला आम्ही चौदारीची शेंग म्हणत असतो. तर तुम्ही काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरीसोबत खायला खूप छान लागते. ही तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊ जाऊ शकता. मस्त अशी आपली चौदारची शेंगेची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.